बांधकाम कामगारांसाठी आझाद आक्रमक. गडचिरोलीतील सुमानंद सभागृहात बांधकाम कामगारांसाठी पेटी वाटप सुरू असलं तरी कामगारांना अक्षरशः अमानुष परिस्थितीत थांबावं लागत आहे. तीन तीन दिवस रांगेत उभं राहूनही पेटी मिळत नाहीये. कामगारांकडून अपॉइंटमेंट लेटरवर सही आणि शिक्क्यासाठी ठेकेदारांकडून पैशाची उघड वसुली होत असल्याचा धक्कादायक आरोप समोर आला आहे. आजाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांनी या प्रकरणात मोठ्या गैरव्यवस्थेचा आरोप करत जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः जागेवर जाऊन पाहणी करावी आणि शोषण करणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी केली आहे. कामगारांच्या वेदना आणि प्रशासनाची बेफिकिरी हा प्रश्न आता गंभीर बनला आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, गडचिरोलीमध्ये बांधकाम कामगार कार्यालयाच्या वतीने पेट्या देण्यात येत आहेत कामगारांना आणि त्यांना इथं सुमानंद हॉलमध्ये बोलवलेले आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून लोक या ठिकाणी आलेले आहेत. ऐरी, आलापल्ली, कोरची, कुरखेडापासून चामोर्शीचे वगैरे लोक विविध ठिकाणाहून आलेले आहेत, जवळपास एकशे वीस किलोमीटरवरून, आणि त्यांना या ठिकाणी थांबावं लागत आहे. कोणाला आठ तारीख, कोणाला नऊ तारीख अशी अपॉइंटमेंटची डेट दिली, परंतु त्यांना पेट्या दिलेल्या नाही. शिक्के घेण्यासाठी, शिक्क्यासाठी इथं जे पोरं काम करत आहेत ते पोरं ठेकेदाराच्या वतीनं पन्नास रुपये, शंभर रुपये घेत आहेत. प्रशासनाचा अजिबात त्याच्याकडे लक्ष नाही. इथं सगळी गैरसोय होत आहे. लोक आलेले आहेत तीन तीन दिवसापासून, ज्याचे लेकरं, लहान लेकरं घरी आहेत, पोरं आहेत घरी, असे लोकंसुद्धा या ठिकाणी तीन दिवसापासून वाट पाहत आहे. आणि इथला प्रशासन हा झोपला आहे. सगळे अधिकारी झोपले आहेत का? पोरं तिथं पैसे घेतल्याशिवाय शिक्के देत नाही आहेत, शिक्के नाही देत आहेत. ज्यांना ज्यांच्या म्हणजे नंबर लागत आहे तिथं पेट्या उपलब्ध नाही आहेत. आता पेटीसाठी बरोबर सांगून नाही राहिले. आम्ही जाब विचारायला आलो, ते पोरं पडून गेले. शासन प्रशासन का करत आहे हा मोठा प्रश्नचिन्ह इथं उभा होत आहे. या लोकांची सोय झाली पाहिजे, ही शासनाची जबाबदारी आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी सेंटर देतो असे मागच्या वेळेस आम्हाला बोलले होते. आझाद समाज पार्टीने ज्या वेळेस त्यांना पत्र दिलं, निवेदन दिलं, त्यावेळेस त्यांनी सांगले की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आम्ही सेंटर लावणार आहोत. आणि यावेळेस ते अपॉइंटमेंट अपॉइंटमेंटची नवीन सुविधा त्यांनी सुरू केली. अपॉइंटमेंट घेत आहेत. दहा तारखेची अपॉइंटमेंट आहे, पण दहा तारखेला त्यांना पेटी पण देत नाही, दहा तारखेला त्यांना स्टॅम्प देत नाही. जे नऊ तारखेचे, आठ तारखेचे लोक आहेत त्यांना त्यांनी त्या दिवशीपासून आले असताना सुद्धा त्यांना स्टॅम्प मिळाला नाही, त्यांना पेटी पण मिळाली नाही. आणि जेव्हा तारीख जात आहे तेव्हा दुसऱ्या दिवशी ते सांगत आहेत की तुमचा नंबर गेला, तुमची तारीख गेली, आता तुम्हाला सध्या मिळणार नाही, नंतर पाहू. पण कोणती असा अधिकृत आश्वासन किंवा तरतूद त्यांनी त्यांना सांगितलेलं नाही. लोक अत्यंत परेशान आहेत. एवढी परेशानी असताना या जिल्ह्यातील कुठलाही आमदार असो, खासदार असो, इथल्या प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी असो, सी ओ असो, कलेक्टर असो, कोणी इथं येत नाही आहे. लहान लहान पोरांना घेऊन तुम्ही पाहू शकता, इथं लोक मुक्कामानं राहत आहेत, मच्छरमध्ये राहत आहेत, जेवणाची सोय नाही आहे त्यांची, स्वतःच्या पैशानं जेवत आहेत आणि वरून हे पैसे घेऊन पेट्या देण्याचं काम करत आहेत. याचा आम्ही निषेध करतो. उद्या सकाळी जर यांना सगळ्यांना पेट्या मिळाल्या नाही तर आझाद समाज पार्टी या विरोधात तीव्र आंदोलन करेल. सांगितलो आम्ही मागच्या वेळेस प्रत्येक तालुक्यात देतो म्हणून त्यांनी पत्र दिले आहे.